रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज असा ऋषी पंचमी आणि मित्रांनो, आम्ही चाललो तांबळवाडीवर, कारण आज हा पूजा पप्पांची, म्हणजे ते त्यांनी मंत्र घेतलेलो ऋषी पंचमीचो, म्हणून त्यांची पूजा आपण जाणार आहोत. जेवण पण थंयचा, म्हणजे थंय राखण विकण देतले आहेत. तर बघूया कसे प्रकारे करतात आणि आपली करेडी पण आता कशी झगमगतात ती पण दाखवतात तुमका. आता जाऊया, पप्पा कधी बाहेर पडतात बघूया, गाडी काढतात, जाऊया आणि मगच भेटाया करेडी. मित्रांनो, आम्ही आता बाहेर पडला होतो सर, पाऊस इलोय बघा, पण रेनकोट आणि रेनकोट नाही, पाऊस कधी जाता बघूया. मध्ये मध्ये तापता, मध्ये मध्ये पाऊस येता. मित्रांनो, हे पप्पा प्रसादी घेतात. कन्नडी बघा. मित्रांनो, आपण इलो आता तांबळावर आहो. ह्या असा सरपंचांचं घर. काल बघितलं असातच व्हिडिओ की आपण गणपती दिला त्यांका. आपण आता इलाव, आता गणपतीच्या पाया पडायला थोड्या वेळाने जाऊया खालती. गणपती कसं वाटतं बघूया. मित्रांनो, आपण आता चाललाव पूजा थंय, त्या ठिकाणी जाता होता, पण हे चलतात पुढे, जाऊया आता. घेतले जाऊया. मित्रांनो, हे आता पूजा सुरू आहे शकतास. तर मित्रांनो, पप्पा हे पूजा करतात. मित्रांनो, आपण आता जाऊया वाड्यावर, त्यांचं वाडो खालती खालती. ते आता जेवण करणार आहेत. आपण जाऊया, तिथे परात देतात, परात घेऊया.
माळ्यावर वर भांडे बांधा ठेवले हातात गावले.
काढून
जाऊया आता. तर मित्रांनो, हे वाडो हा आणि हे आता जेवण करतले आहेत. पाण्याच्या बाटल्यानी आणल्यानी आहेत.
हे चूल केलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, जेवण बिवण झाला, आता आपण जाणार आहोत घराक. जाऊया घराक. आणि आज एक गणपती पण पोचवणार आहोत. थंय जर लवकर जाऊ गावला तर बघूया, दाखवते तुमका. मित्रांनो, मी तांबळावर इले घराकडे आणि आता काकांचो गणपती जाता. आपण जाऊया नदीवर. बघा, नेतात पाटणा.
हा, तुका दुसरा काय?
बरोबर. मित्रांनो, आपण आता गणेश घाटावर इला. बघा, सगळी जण जमले होते. आता आरती करतले आणि मग गणपती विसर्जन करतले. देव श्री मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना स्फूर्ती. बाळा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा.
<laughs>
मित्रांनो, आता गणपती विसर्जन करतात. इडो, इडो ठेव, इडो.
कंटी काढूया.
काय तू?
घेऊन या ना, घेऊन या ना घरी.
मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती गेले गावाला, चैन पडेना.
आधी पाणी भरू नको, आधी पाणी भरू नको, जड होतलो.
एक, दोन, तीन, चार.
वर घे, वर घे.
गणपतीचा जय
ए, सरळ घे.
हळू, हळू, बाबा.
हळू, पायाखाली बघून.
हा, फोरसा पाण्यात.
पाणी भरपूर आहे. हळू रे, ए हळू. पाणी बघ आणि ये, हा? पाणी बघ आणि ये. तो जातलो, त्याका बुडक्याची सवय आहे. बघ हा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. तर मित्रांनो, मगाशी बघितल्याप्रमाणे काकांनी ते गणपती पोचवल्यानी. तर दीड दिवसाचो त्यांचो गणपती होतो, त्यांनी पोचवल्यानी. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.